नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा हा व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो बघू शकता, एकच नंबर बाजार भरलेला आहे. मित्रांनो पूर्ण जोड्यांची तुम्हाला किमती दाखवणार आहे. मित्रांनो सध्या बाजार रेट स्वस्त आहे. अं, अजून एक महिन्यानंतर बाजार टाईट होणार आहे. मित्रांनो दहा ते पंधरा हजारने जोडी तुम्हाला महाग भेटेल. सध्या वेळ आहे तर तुम्ही सध्या जर जोडी घेतली तर दहा ते पाच हजारने तुम्हाला जोडी स्वस्तात मिळेल. त्याच्यामुळं सध्याच खरेदी करून घ्या. मित्रांनो एकच नंबर व्हिडिओ बनवलेला आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. मित्रांनो चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया.
एकावन्न हजार, फुकट, एक्केचाळीस हजार, एक्केचाळीस हजार, छत्तीस हजार, फुकट, नव्वद हजार. काढून घ्या असा व्हिडिओ काढ, इकडे घ्या. अरे अण्णा इकडे दे पहिले.
दादा भाऊ नमस्कार.
नमस्कार.
दादा किती जोड्या दादा भाऊ किती जोड्या आणल्या आज?
आठ नऊ जोड्या आहे.
आठ नऊ जोड्या आहे का आज? दादा ही समोरच्या जोडीची काय किंमत आहे?
सांगायला एक लाख पंधरा हजार आहे.
सांगायला एक लाख पंधरा हजार रुपये.
व्यवहारात बसल्यावर होऊन जाईल.
त्यावर बसल्यावर करून टाकू आपण. दाताला कशी वासर?
चार चार जाती.
दाताला चार चार दात वासर आहे मित्रांनो, बघू शकता. एकच नंबर जोडी. बडाव जोडीला वासर पहा मित्रांनो. कुठली खरेदी?
कर्नाटक रायबाग.
रायबाग कर्नाटक. हा मित्रांनो वासर एकच नंबर क्वालिटी.
बस बस.
अजून हे आहे का?
हा ये ना. हो काका
या वासरांची काय ऑफर शेट?
आणि ले रे भाऊ इकडे म्हणून ये. त्यांचे सांगायला एक पंचवीस आहे.
यांचे यांचे सांगायला एक लाख पंचवीस हजार रुपये किंमत आहे.
फोन देऊन इकडे इकडे इकडे.
पहा मित्रांनो वासर एकच नंबर जोडी. दाताला कसे वासर?
चार चार.
चार चार आहे का?
हम्म, चार चार
व्यवहारात करून टाकू आपण मानपान. अजून किती सेट?
एक
ही एक जोड आहे.
काका जरा
दाताला कसे आहे वासर?
दाताला दोन दोन दात
दाताला दोन दोन दाते. कामाला चालू आहे का?
चालू आहे गाड्या गोड्याला आणताल.
गाड्या गुड्याला चालू आहे. वासर एकच नंबर. वडा वासरांना.
जरा काका आणा म्हणून जातो थोडी हळूहळू.
हा हा बघू शकता वासरा एकच नंबर आहे.
चार चारही साईड बैल मागून
त्यांची ऑफर काय सांगितली?
सांगायला एक लाख दहा हजार.
सांगायला एक लाख दहा हजार सांगतो आपण, व्यवहारात करून टाकू आपण. सगळा क्वालिटीचा माल आहे एकदम.
एक नंबर क्वालिटीचा माल. तर
बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारच्या जोड्या घ्यायच्या असेल दादा बोल संपर्क करा मित्रांनो. एकच नंबर क्वालिटी.
चार चार आहे काका.
चाळीसगाव बाजारमध्ये जर खिल्लार बैल तुम्हाला घ्यायचे असेल तर एक नंबर क्वालिटी दादा भाऊकडे मिळते. बघू शकता.
म्हणून
दादा भाऊ दादा भाऊ ही दिली का?
हा हा तिचा व्यवहार झाला.
हिचा व्यवहार झालाय का? काय भाव दिली?
ते एक लाख पंचवीस हजारला
एक लाख पंचवीस हजाराला जोडा दिला. कुठं दिली?
ही तिकडे दिली अं, याला अं, नामपूरकडं.
नामपूरकडे दिली. अजून किती वासरा आपल्याला?
आता आहे नाही बाई, दोन आहे, हे चार आहे,
हा हा
हे दोन आठ नऊ दहा.
हा दहा एक बैल आहे का?
हा.
दादा आपला नंबर सांगा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी पंधरा बावीस ऐंशी.
हा दादा भाऊ बोराडे.
हो, हे इकडे पाय, हे बी आहे, ते बाई, हे बी बैल आहे.
हे बी आहे का?
हे बी.
पूर्ण कामाचा माल आहे. हा बघू शकता जोड्या. दाताला कसे वासर?
चार चार दात.
चार चार दात. का हो, बाजार घ्यायला का सध्या?
हा, घ्यायला चांगलं.
हा शेतकऱ्यांना
शेतकऱ्यांना घ्या, परवडासारखं आहे.
अजून पंधरा दिवसांनी महिन्याने कसे राहील बाजार?
टाईट टाईट होईल.
टाईट आहे का सध्या?
हम्म, माल नाही भेटणार.
दहा पाच हजारने स्वस्त आहे तर घेऊन टाकावं.
हा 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 चालू स्वस्त आहे.
हा हा यांची काय होईल फायनल?
सव्वा लाख सांगायची, होऊन जाईल कमी असं.
हा सव्वा लाख सांगायचे व्यवहार असं आहे का?
युट्यूबच्या याच्याकडनं आले तर एक लाखला सोडून देऊ. सव्वा लाख बी गेले वरची. युट्यूबच्या माध्यमातून
तुमचा पण मोबाईल नंबर सांगून द्या.
डायरेक्ट पंचवीस हजार कमी करून टाकू. नव्वद शहाण्णव त्र्याहत्तर सदतीस बहात्तर.
हा हा आनंदा बोराडे,
धनगर, आनंद धनगर.
आनंदा धनगर.
युट्यूब वाले का?
हा.
मग मी बघू शकता मित्रांनो, आपण भावडू भाऊ शिंदे यांच्या दावणीवर आलेलो आहे मित्रांनो.
काय नाव?
त्यांच्या जोड्यांची किमती जाणून घ्या आपण. बघू शकता एकच नंबर जोड्या आणले भाऊने. भावडू नमस्कार.
नमस्कार नमस्कार भूषण.
दादा किती जोड्या आज?
आज सगळे अकरा बैल आहेत.
सगळे अकरा बैल आहे का आज? समोरच्या जोडीचे काय सांगताय?
त्यांचे सांगायला एक लाख साठ हजार आहे. सहा सात आठ दोघं.
सांगायला एक लाख साठ हजार रुपये किंमत आहे.
सगळ्या कामाची बोली राहील.
सगळ्या कामाची बोली राहील. गरीब आहे एकदम बैल. बाजार घ्यायला आहे का सध्या शेतकऱ्याला?
बरं आहे.
बरा आहे का? दहा पाच हजार हजारांनी रेट कमी आहे सध्या. अजून महिन्याने काय रेट राहील बैलांचे?
टाईट होऊन जा तिला. हिचे काय होईल द्या घ्यायचे?
यांचे का एक चाळीसला फायनल होतो.
हा, एक लाख चाळीसला फायनल.
पूर्ण कामाची बोली आहे ना यांची.
दाताला कसे बोलले?
अनाडी नाही.
सहा सहा आहे.
सहा सहा आहे. या समोरच्या
दोन दोन दाते. दोन दोन दाती.
हे दोन दोन दात आहे का?
हा, यांचे उभाटे वगैरे गॅरंटी.
हा
उभा उभा वखराची बोली राहील.
हा हा उभा ठेवू.
हा, बघू शकता मित्रांनो,
गरीब पण खूप आहे.
बघू शकता. व्यवहारात करून टाकू आपण.
हो, होऊन जाईल कमी जास्त.
सगळ्या कामाला चालू आहे, एकदम गरीब बैल आहे मित्रांनो. अजून किती जोड्या आहे आपल्याकडं?
एक जोडी इकडं.
हिचे काय सांगताय?
त्यांची एकदा आहे सांगायला, एकदा
हिचे एक लाख दहा हजार रुपये किंमत आहे.
पंच्याण्णव घेऊन टाकू. सगळं कामाची बोली आहे गरीब.
पंच्याण्णव हजारला ही देऊन टाकू. सगळ्या कामाची बोली, गरीब आहे एकदम.
हे दोन
तिचं काय सांगितलं?
त्यांचे एकवीस सांगायला.
एक लाख वीस हजार.
हा, लाखाच्या वर काही देऊन टाकू, काही पण शेंडी लागली देऊन टाकू.
लाखाच्या वर देऊन टाकू आपण. कामाला चालू आहे एकदम ओके, गरीब आहे एकदम बैल, बघू शकता.
सगळ्या कामाला चालू आहे, गरीब आहेत. सिंगल इकडे एक.
सिंगल आहे का?
हा, त्याचे एकसष्ट हजार आहे सांगायला,
काय सांगताय? सांगायला एकसष्ट हजार रुपये, एकावन्न हजार रुपयाला देऊन टाकू आपण.
एकावन्नला देऊन टाकू. सगळ्या कामाची बोली आणि गरीब.
सगळ्या कामाची बोली.
हे लहान मापाची जोडी आहे गावरानी.
ही एक शेतकऱ्याच्या कामाची लहान मापाची जोडी गावराने. काय ऑफर आहे?
ऐंशी हजार आहे सांगायला, पासष्टला फायनल देऊन टाकू.
हा, पासष्ट हजाराला देऊन टाकू.
सगळ्या कामाची बोली आहे, गावरानी प्युअर.
सगळ्या कामाची बोली राहील. गावरान आहे प्युअर.
हे लाडू कोणचे तिकडं
ही लाडू भाऊची तिकडं. कडू आपला मोबाईल नंबर सांगा.
घ्या, ब्याऐंशी एकसष्ट नव्याण्णव अठ्ठेचाळीस अठ्ठावन्न.
हा हा,
भाऊ सगळ्या क्वालिटी आणि जुपणीचा
एकदम क्वालिटीचा माल असतो आपल्याकडे, एकदम जो दिसायला नाही, दिसायलाच नाही कामाला पण.
नुसतं दाखवायचं नाही लोकांना, जुपणी सुद्धा आली पाहिजे.
बरोबर.
शेतकऱ्याला लांबून शेतकरी येतो, त्याचा काहीतरी फायदा झाला पाहिजे.
हा,
सगळे बैल चालू आहे, एक पण बैल आजारी नाही.
सगळे बैल कामाला चालू आहे, बघू शकता. लाडू किती जोड्या आणल्या आज?
आहेत ना, चार जोड्या आहेत.
चार जोड्या आहे का?
हां
कामाचे आहे का वासर पूर्ण?
हो, ही गाडी चालू आहे.
काय सांगताय वासरांचे?
हे सांगायचे पंच्याण्णव.
सांगायचे पंच्याण्णव हजार.
हो, कमी जास्त होऊन जाईल बैठक बस.
द्यायला दाताला कसे वासर?
दोन दोन दाती.
दोन दोन दाती वासर आहे.
हां हो,
व्यवहार करून टाकू आपण. कामाला चालू आहे. यांचे यांचे एक लाख अकरा हजार रुपये.
हे सांगायचे एक अकरा.
कामाला चालू आहे का?
गाडीला
गाडीला चालू आहे. एक लाख अकरा हजार रुपये किंमत आहे. व्यवहारात करून टाकू आपण.
याचे सांगायचे पंचावन्न हजार.
याचे सिंगल आहे का?
हो, हे दिली सकाळी एक पंधराला.
पंचावन्न हजार रुपये. ही एक लाख पंधरा हजारला दिलेली. सकाळी सौदा व्यवहार काढलेला आपण.
सकाळी सकाळी झाला सर.
सकाळी सकाळी सौदा झालेला आहे.
लाडू, आपलं नाव आणि मोबाईल सांगा.
मोबाईल नंबर त्र्याऐंशी नव्वद झिरो आठ अकरा साठ, लाडू बोराळे चाळीसगाव.
असं आहे. बघू शकता मित्रांनो, करण भाऊ जाणे यांच्या दावणीवर आपण आलेलो आहे. सगळ्या जोड्या त्यांच्या आहे मित्रांनो, बघू शकता. करण भाऊ नमस्कार.
नमस्कार दादा.
किती जोड्या आणल्या आज?
आज अं, सहा जोड्या.
सहा जोड्या आहे का? समोरचे काय सांगितले जोडीचे?
ही जोडीच सांगायला एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार रुपये.
हा, शेतकऱ्याच्या कामात जोडी.
शेतकऱ्याच्या कामात जोडी. दाताला कशी?
ही सहा सहा जाते दोघी.
सहा सहा दाते. हे कसे?
आता नेमके
असं आहे का? जुळले. यांची काय ऑफर आहे?
हम्म जुळेल का?
यांचे काय सांगता?
एक लाख चाळीस.
यांचे सांगायला एक लाख चाळीस हजार रुपये किंमत आहे. बघू शकता. मागचे आपलेच आहे का?
हा, मागचे आपले.
या औषध इकडं बघू शकता. समोर जोडीचे काय सांगितले? तिचे काय?
तिकडचे का?
हा,
तिचे सांगायला एक लाख वीस हजार.
तिचे एक लाख सांगा, एक लाख वीस हजार रुपये सांगायला.
वीस हजार सांगायला आहे.
व्यवहारात करून टाकू आपण.
व्यवहारात कमी जास्त करून टाकू.
हे वासर एकच नंबर वासर. या वासरांची काय ऑफर शेट?
वासरांचे सांगायला एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार आहे. टांग्यासाठी वासर आहे ना?
सांग्यासाठी बी आणि आवतासाठी बी चार चार दाती वासर.
आवताला चालू आहे का?
हा, चार चार दाती वासर.
चार चार जाती वासर आहे मित्रांनो. टांग्याला पण चालतील, आवताला पण चालतील. वासर एकच नंबर आहे. शेवट काय होईल यांची द्या घ्यायची?
करून घेऊ ना बसल्यावर, व्यवहाराला बसल्यावर.
व्यवहारात बसल्यावर करून टाकू आपण.